कवितेच्या आधी चार ओळी. माणसांची मनं घराच्या भिंतीसारखी असतात. माणसांची मनं घराच्या भिंतीसारखी असतात. वर वर खरडलं ना खरे आतले रंग दिसू लागतात. कविता सादर करतोय मानवनिर्मित देव. मी जालिंदरच्या जित्या जाली, पुरंदर, पुणे. बोलतो मी रोखठोक, बोलतो मी रोखठोक, मला नाही मान्य मानवनिर्मित देव, तो तुझ्यापाशी जपून ठेव. बोलतो मी रोखठोक, मला नाही मान्य मानवनिर्मित देव, तो तुझ्यापाशी जपून ठेव. कुठं जातो तो देव तेव्हा साधू साध्वींच्या कुंभमेळ्यावर करोडो रुपये खर्च करतात आणि नग्न देहाचे अमंगल तीर्थ लोकांना अमृत सांगून पाजतात. कुठं जातो तो देव तेव्हा साधू साध्वींच्या कुंभमेळ्यावर करोडो रुपये खर्च करतात आणि नग्न देहाचे अमंगल तीर्थ लोकांना अमृत सांगून पाजतात. चारी धाम तीर्थयात्रेला जाताना अपघात होऊन, चारी धाम तीर्थयात्रेला जाताना अपघात होऊन भर रस्त्यावर रक्ताचे पाट होतात आणि त्यांच्याच रक्षणासाठी सैनिक सीमेवर छातीवर गोळ्या झेलतात. बुवा बापूंच्या मठात, भोंदू बाबांच्या आश्रमात, बुवा बापूंच्या मठात, भोंदू बाबांच्या आश्रमात स्त्रियांवर सामूहिक बलात्कार होतात. म्हणून बोलतो मी रोखठोक, मला नाही मान्य मानवनिर्मित देव, तो तुझ्यापाशी जपून ठेव. कुणी घडवतो तुला दगडातून तोडून फोडून सुंदर रूप देऊन, कुणी घडवतो तुला दगडातून तोडून फोडून सुंदर रूप देऊन, कुणी करतं होम हवन, कुणी करतं जागरण गोंधळ, कुणी करतं सत्यनारायण पूजा अर्चा कर्मकांड जप तप. करोडो लोक घेतात तुझ्या दर्शन, अरे तरी तू करत नाही त्यांचे रक्षण. अरे अरे तू म्हणजे एक ढोंग, एक सोंग, एक भीती, एक अंधश्रद्धा, एक दगडधोंडा. तू काय भलं करणार माझ्या थोतांडा. अरे माझे हात, माझे कष्ट, हाच माझा स्पष्ट विचार. अरे माझे हात, माझे कष्ट, हाच माझा स्पष्ट विचार. हॅलो, माझे हात, माझे कष्ट, हाच माझा स्पष्ट विचार. हो हो, माहीत आहे रे वाद्यांनो, उद्या तुम्ही मलाही गोळी माराल. हो हो, माहीत आहे रे वाद्यांनो, उद्या तुम्ही मलाही गोळी माराल. तरी सुद्धा हा जित्या जाली कवितेमधून जिवंत राहणार. जय आदिवासी.